स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचं उद्घाटन दूरदृश्य प्रणालीद्वारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीने पंतप्रधानांनी उपस्थितांना संबोधित केले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबरपर्यंत भारतभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात येत आहे. या 15 दिवसाच्या अभियानात महिलांच्या आरोग्याविषयी विविध तपासण्या, त्यांचं निदान देखील या माध्यमातून होणार आहे. जिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाच्या माजी महापौर जयश्री अहिरराव, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमहापौर कल्याणी आंपळकर या होत्या. यावेळी नर्सिंग कॉलेजच्या परिचारिकांनी आहाराविषयी पथनाट्य सादर करत नेमकं महिलांनी व लहान बालकांनी काय आहार घेतला पाहिजे याबाबत पथनाट्य सादर करत जनजागृती केली आहे. तर या अभियानाच्या माध्यमातून अवयवदानाची प्रतिज्ञा तर रक्तदानाची शपथ देखील या माध्यमातून उपस्थितांना देण्यात आली आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी या अभियानाविषयी माहिती देताना सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. यावेळी जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महेश भडांगे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वप्नील सांगळे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर स्वप्नील पाटील, डॉक्टर अश्विनी भामरे, तालुका आरोग्य अधिकारी तरुन्नम पटेल आदी, परिचारिका प्रतिभा घोडके यांच्यासह जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर, नर्सेस, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
और अभियानों के लिए सभी देशवासियों को बधाई देता हूं। मध्य प्रदेश को विशेष बधाई देता हूं। साथियों, हमारी माताएं, बहनें, हमारी नारी शक्ति राष्ट्र की प्रगति का मुख्य आधार है। अगर मां ठीक रहती है तो पूरा घर ठीक रहता है। लेकिन साथियों, अगर मां बीमार हो जाए तो परिवार की सारी व्यवस्थाएं चरमरा जाती है। ये अभियान माताओं बहनों को समर्पित है, उन्हीं के उज्जवल भविष्य के लिए है।
हमारा एक भी महिला जानकारी या संसाधनों के अभाव में गंभीर बीमारी का शिकार न हो. ऐसी बहुत सारी बीमारियां होती हैं जो चुपचाप आती हैं और पता न चलने के कारण धीरे धीरे बहुत बड़ी बन जाती है. जीवन और मृत्यु का खेल शुरू हो जाता है. ऐसी बीमारियां जिनका महिलाओं में सबसे
मला काही देऊ नये, फक्त घरातलं पौष्टिक मुगाचे उसळ वगैरे, थालीपीठ वगैरे असं द्या. हे मी पद्धत आहे, मी माझ्या पोरांना देईन आणि माझ्या मुलीचं आरोग्यही चांगलं ठेवेल.
काय नाही, थोडं पोटात दुखते माझं.
तू काही जेवण केलं होतं का किंवा पडली वगैरे, कशामुळे दुखतंय?
नाही, पडली तर नाही.
तू काही खाल्लं का?
मॅगी खाल्ली.
अगं, मॅगी नसती खायची.
मॅगी खाल्ल्याने काहीच होत नाही मॅडम, तुम्ही काही नका सांगू आमच्या घरी.
एक काम करा ताई, तिला एक गोळी देते, ती गोळी घ्या, त्याच्याने फरक पडला तर ठीक, नाही तर तुम्ही दवाखान्यात जा.
हो सिस्टर ताई.
बघा सिस्टर ताई, मी माझ्या सुनबाईला नेहमी सांगते, तिला असं काही बनवून देऊ नको. घरात जे कडधान्य आहे मोड आलेले ते बनव आणि तिला दे, पण ती ऐकत नाही ममता. नाही हो सिस्टर, या सासूबाईचं नेहमीच असतं काहीतरी, हे देऊ नको, ते देऊ नको.
ताई, आपल्या ज्या सासूबाई आहेत ना, त्या आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि ते आपल्याला काही गोष्टी चांगल्या सांगतात.
भारत सरकारने आज दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 रोजीपर्यंत संपूर्ण देशभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार हा उपक्रम सुरू केलेला आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत 15 दिवसात हा कार्यक्रम संपूर्ण देशभर केला जाणार आहे. या अभियानामध्ये संपूर्ण महिलांची तसेच बालकांची तपासणी केली जाणार आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अंतर्गत कुटुंबातील महिलांची तपासणी, त्यामध्ये त्यांच्या शरीरामध्ये किती रक्त आहे, अर्थात रक्तक्षयाची तपासणी, ॲनिमियाची तपासणी असेल, त्यांच्या दंतरोगाची तपासणी असेल, त्याचबरोबर स्तनाचा कर्करोग असेल किंवा गर्भपिशवीचा कर्करोग असेल, याविषयीचं स्क्रीनिंग आणि जर काही आढळून आलं तर त्याप्रमाणे पुढील उपचार. त्याचबरोबर अशा महिला व किशोरवयीन मुलीमध्ये सुद्धा सिकलसेलचा प्रॉब्लेम, महिलांमध्ये सिकलसेलचा प्रॉब्लेम, कान नाक घसा तपासणी असेल, नेत्र तपासणी असेल, तसेच गरोदर मातांची तपासणी, त्याला आपण ANC checkup म्हणू, आणि लहान मुलांच्या विविध लसीकरणाचे उपक्रम असतील, हे संपूर्ण कार्यक्रम या 15 दिवसात राबवले जातील. त्या अनुषंगाने आज जिल्हा रुग्णालयामध्ये जिल्ह्याचा कार्यक्रम जो असतो त्याचं लॉन्चिंग आपण आज जिल्हा रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागाच्या वरच्या हॉलमध्ये केलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.